या बातमीपत्राचे प्रायोजक आहे घुंगरू electronics.
Satyaratan, Nashik West, Sinnar, Nashik. Proprietor Rahul Bhavsar. Mobile क्रमांक त्र्याऐंशी शून्य आठ सेहेचाळीस अकरा अकरा, एक्क्याण्णव पंच्याहत्तर तेवीस सदुसष्ट शून्य आठ.
शुक्रवार दिनांक सात फेब्रुवारी रोजी गुरुवर्य मामासाहेब दांडेकर कला भगवंतराव वाजे वाणिज्य व विज्ञान महाविद्यालयात वर्षभर विविध क्षेत्रात नैपुण्य मिळवलेल्या गुणवंतांचा गुणगौरव समारंभाचे आयोजन करण्यात आले असून सदरील कार्यक्रमास उपस्थित राहण्याचे आवाहन प्राचार्य डॉक्टर दिलीप शिंदे यांनी केले.
सिन्नर महाविद्यालयाच्या सुवर्ण महोत्सवी समारोप निमित्ताने जो काही विद्यार्थी गुणगौरव समारंभ आपण साजरा करत आहोत, त्या समारंभासाठी विद्यार्थ्यांसाठी पारितोषिक गुण वितरण समारंभ जो आहे तो आपण सात फेब्रुवारी रोजी आपण आयोजित केलेला आहे. सदर कार्यक्रमासाठी आपल्या महाराष्ट्राचे सुप्रसिद्ध कवी भरत दौंडकर हे उपस्थित राहणार आहेत. भरत दौंडकरांच्या कविता जर तुम्ही सगळ्या विद्यार्थ्यांनी सगळ्यांनी जर आपण बघितल्यात तर त्या यूट्यूबवर देखील उपलब्ध आहेत. असा एक नामवंत कवी या महाविद्यालयामध्ये येत आहेत. आमच्या संस्थेचे संचालक हेमंत नाना, माजी संचालक कृष्णाजी भगत, राजेंद्रजी नवले, ॲडव्होकेट गीते हे सर्व त्या समारंभाला उपस्थित आहेत. इतर सर्व स्थानिक व्यवस्थापन समितीचे सदस्य उपस्थित आहेत आणि यांच्या काव्यगायनाचा कार्यक्रमाचा मनमुराद आनंद हा विद्यार्थ्यांना, सगळ्या सभासदांना, पालकांना त्या ठिकाणी लुटता यावा या दृष्टीने मी आव्हान करतो की आपण सगळ्यांनी सदर कार्यक्रमासाठी देखील उपस्थित राहावं. यशवंत विद्यार्थी जे आहेत त्यांचा सत्कार देखील ह्या नामवंतांच्या व्याख्ये नामवंतांच्या हस्ते त्या ठिकाणी केला जाणार आहे, त्याचा देखील आपण त्या ठिकाणी लाभ घ्यावा. या पन्नास वर्षामध्ये आम्ही वर्षभरामध्ये जे काही उपक्रम केलेत, साधारणपणे या महाविद्यालयामध्ये मी आलो त्या दिवसापासून आजपर्यंत जवळपास दोनशे उपक्रम आम्ही घेतलेले आहेत आणि अतिशय नाविन्यपूर्ण उपक्रम आम्ही घेतलेले आहेत. आणि मला ह्या पन्नास वर्षाच्या सुवर्ण महोत्सवी या निमित्ताने या महाविद्यालयाचा प्राचार्य म्हणून साक्षीदार होताना निश्चितपणे आनंद होत आहे. धन्यवाद.